हॅलो, सुरुवात करूया. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. म्हणून काय म्हणतोय बघा, हा रसिक राजा माझ्यासाठी खरा आधारस्तंभ आहे, खरा कणा आहे. म्हणून या रसिक मायबापासाठी दोन शब्द बोलतो. म्हणून काय म्हणतोय बघा, तुमच्या सेवेस आलो द्यावा मला आसरा, तुमच्या सेवेस आलो द्यावा मला आसरा, चुकलो जरी काही तरी क्षमा मज करा, चुकलो जरी काही तरी क्षमा मज करा. Hello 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 check hello. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम सुखकर्ता दुःखहर्ता या संपूर्ण विश्वाचा पालनहार.
करता माझा गणराय याला त्रिवार वंदन करून रंगभूमी रंगदैवत आणि त्या नटेश्वराला वंदन करून मुंबईची मुंबादेवी माझ्या चिंचघर गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ केदारनाथ महाराज आणि आई काळकाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच तिसे गावचे ग्रामदैवत आई काळकाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन व दयाळगावचे ग्रामदैवत आई काळेश्वरी माता यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज योगीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट माननीय स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे, तसेच या आपल्या ठाण्याचा ठाणावा ठाण्यावाग धर्मवीर आनंद साहेब दिघे, तसेच माझे स्वर्गीय भाऊ सचिन दादा मेटकर आणि अनिल दादा मेटकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे गुरुवर्य शिवशाहीर विठोबा साळवी महाराज, तसेच माझे वस्ताद कोकण रत्न पुरस्कार प्राप्त माननीय संदीपजी वामन मोरे व सचिनजी सखाराम कदम यांना शाहिरी मानाचा मुजरा करून मी शाहीर समीर बबन मेटकर, मुक्काम पोस्ट चिंचघर मेटकरवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. माझी शाखा आहे जय हनुमान नाच मंडळ, चिंचघर मेटकरवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. आमच्या वतीनं इथे जमलेल्या तमाम मायबाप नाच कला रसिक प्रेमींना शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. तसेच रसिक हो, आज या कार्यक्रमास अनेक मान्यवर शाहीर उपस्थित आहेत. माझे वस्ताद संदीपजी मोरे, सचिनजी कदम, आधारस्तंभ माझे रुपेशदादा मांडवकर, आमचे भाऊजी उमाजी शिंदे, या मुंबईच्या रंगमंचावर रंगमंचावर ज्यांनी माझी ओळख निर्माण करून दिली ते माझे दादा प्रदीप दादा गुरव, तसेच माझ्या मानलेल्या बहीण आहेत शाहीर सुवर्णताई शिंदे या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. सूरज खताते, प्रतीक टेमकर, संभाजी भिलारे, मनोजदादा जाबरे आणि या कार्यक्रमासाठी या बारीसाठी ज्यांना मला मोलाची साथ लाभली असेल ना ते आमचे आश्चर्यदादा कदम ते सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. सागरदादा भुवड, संजयदादा मोसमकर, दीपक यादव, अतुल कदम.
तसेच सुशांत मोरे, अमोल कदम, शिवाजी बाई, आठ एकेचाळीस डोंबोलीचा ग्रुप आला आहे संपूर्ण इथे, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. वैभव दादा, साळुंके बुवा, राजू धावडे बुवा, वेदांत जाधव सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच रसिक हो, साईबाबा जीर्णोद्धार मंदिरासाठी हा कार्यक्रम लावलेला आहे, त्याबद्दल जर कोणाला पावती किंवा देणगी द्यायची असेल, पावती फाडायची असेल तर मंडळाकडे संपर्क साधा. धन्यवाद. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ओम शिवशंकर मंडळ दयाळ बांसेवाडी या मंडळाचे खूप खूप आभार, कारण माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला त्यांनी इथे कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मंडळाचे सर्व सभासद, आता सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ भरपूर झालेला आहे, तर सर्वांना सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसेच रसिक हो, मला जी संगीतकारांची ज्या साथ लाभलेली आहे, ढोलकी मास्टर नितेश दादा लोखंडे, अभिषेक मांडवकर, सुजित मेटकर, कीबोर्ड मास्टर माझे मोठे बंधू, माझे आधारस्तंभ बाबू दादा, पॅड स्वप्नील दादा गुरु आमचे चॉकलेट बॉय, तसेच बेंजो, खरंच दादा माझं भाग्य दोन बाऱ्या तुम्ही मला संगीत दिलं, सती दादा, साळवी दादा, खरं तुमचे खूप खूप आभार, तुम्ही या कार्यक्रमासाठी मला संगीत देत आहे आणि माझा आवाज हा तुमच्यावरून पोहोचतोय. ते माझे दादा एकच वादा राजू दादा आपल्या आसवणगावचे सुपुत्र आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आ गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदे मूल चत्वार वाचा, गमुपंतानंत या राघवाचा. देशासाठी लढले माझे वीर जवान, त्याचा आहे मला सार्थ अभिमान. सीमेवरती लढले त्यांचे गेले हो प्राण, आणि तुम्ही आहात सैनिका आपल्या भारताची शान. रसिक हो, सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करून झाला. आता राहिलं कोण? आवाज येऊ दे. आता राहिलं मुकनाक बुवा. तो मुकनाक बुवा तुम्हाला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो बरं का. पण बुवा बारी सुरू होण्यापूर्वीच सांगतोय तुला, तुला अरे तुरच करतो. कारण का माहितीये तुम्हाला सांगतो, हा माझा मामे भाऊ आहे, म्हणजे मामे भाऊ लागतो माझा. पण भाऊ भाऊ इथं नाही, भाऊ भाऊ आपण घरात घरात बसून खाऊ खाऊ, पण इथं काहीतरी रसिक प्रश्न काहीतरी नवीन करून जाऊ. पण बुवा खरं सांगतोय, आजचा पेपर तुला सोपा नाही. बुवा तयारी करून आले असतील भूगोलाची, गणिताची आणि इतिहासाची. पण बुवा तू मला सांगायचं येऊन आज तुला कोणता पेपर, कुठला कोणता पेपर बुवा तू सोडवणार असते असं सांगायचं मला बाहेर येऊन. बुवा आता भूगोल, भूगोल विषय, भूगोल म्हणजे कोण? ज्यांचा विषय खोल ते माझे सचिन बुवा. सचिन बुवा सुद्धा बुवाने बरेच बाऱ्या केल्यात, बुवाने चांगली सोड पडून काढलेली आहे. आणि गणित ज्यांची वजाबाकी, बेरीज, भागाकार ज्यांना बरोबर टायमात करता येतो ते माझे संदीप बुवा. आणि इतिहास, इतिहास म्हणजे कोण? ज्यांची कीर्ती साता समुद्र पार आहे, ज्यांचा आवाज सप्तसुराने भरलेला आहे ते माझे राजेदादा निकम. त्यांच्यासोबत सुद्धा बुवांच्या बाऱ्या बाऱ्या झालेल्या आहेत बुवा. पण खरं सांगतो बुवा, आजचा पेपर सोपा नाही बुवा. तोपर्यंत बुवा स्तवनाला सुरुवात करतोय. म्हणून रसिक हो, स्तवन सुरू करण्यापूर्वी सांगतो. हॅलो, दोन दिवसाने आपल्या देशाचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. त्या निमित्ताने स्तवन माझ्या देशावरून आहे, कारण आपल्या देशाला खरा करता रक्षण करता कोण असेल तर तो माझा सैनिक राजा. म्हणून त्या सैनिक राजासाठी दोन शब्द म्हणून म्हणून काय म्हणतो बघा. गान सम्राट तू प्रल्हादा, शिंदेशाहीत परतून यावे. म्हणून काय म्हणतो बघा, धन्य वीर ते जवान माझ्या भारताची शान, धन्य वीर ते जवान माझ्या भारताची शान, तुमच्यामुळेच आपला हा भारत महान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, माझ्या लाडक्या वीर सैनिका, आम्हा वाटे तुझा अभिमान. धन्य वीर ते जवान माझ्या भारताची शान, धन्य वीर ते जवान माझ्या भारताची शान, तुमच्यामुळेच आपला हा भारत महान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान.
लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान.
ए छातीवरती झेलले तू तोफांचे गोळे, मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले.
मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले, मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले.
छातीवरती झेलले तू तोफांचे गोळे, मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले.
मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले, मागे नाही सरले त्यांना सामोरे गेले.
आज पहिला तुमचा मान, तुम्हा करतो मी प्रणाम. आज पहिला तुमचा मान, तुम्हा करतो मी प्रणाम. या भारत मातेसाठी दिलेत प्राण, माझ्या लाडक्या वीर सैनिका, माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान.
माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हाला तुमचा स्वाभिमान.
सणासुदी वाट बघती बाबा आणि आई, लेक माझा अजून का आलेला नाही.
लेक माझा अजून आलेला नाही, लेक माझा अजून आलेला नाही.
बघा हा असा हा सैनिक आपल्या देशाचा सांगू शकत नाही. आता गणपतीचा सण येतोय, पण तो सैनिक आपल्या घरी पोहोचेल की नाही याची शंका किंवा भीती आपल्या आई वडिलांच्या मनामध्ये असते. म्हणून काय म्हणतोय बघा, सणासुदी वाट बघती बाबा आणि आई, लेक माझा अजून का आलेला नाही.
लेक माझा अजून आलेला नाही, लेक माझा अजून आलेला नाही.
आले डोळे ते भरून, किती घेऊ समजावून. आले डोळे ते भरून किती घेऊ समजावून, लढता लढता आले त्याला वीरा मरण. माझ्या लाडक्या वीर सैनिका, माझ्या लाडक्या वीर सैनिका, आम्हा वाटे तुझा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, आम्हा वाटे तुझा अभिमान.
माझ्या लाडक्या वीर सैनिका, आम्हा वाटे तुमचा स्वाभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुमचा स्वाभिमान.
धन्य वीर ते जवान, माझ्या भारताची शान. धन्य वीर ते जवान, माझ्या भारताची शान. तुमच्यामुळेच आपला भारत महान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुझा अभिमान.
माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुमचा स्वाभिमान. माझ्या लाडक्या वीर सैनिका, वाटे आम्हा तुमचा स्वाभिमान.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी बोल बजरंग अखंड सदालाल घराण्याचा
माते विजय असो असो असो.
शिवशाहीर विठोबा सचिन संदीप भैरवनाथ केदारनाथ जय हनुमाननाथ मंडळ चिंचघर मेटकर वाडीचा
वस्ताद विजय असो असो असो.
छत्रपती शिवाजी
महाराज.